आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील सर्वात मोठ्या सहकारी संस्था अमूल आणि इफको यांचा जगातल्या नामांकित सहकारी संस्थांमध्ये समावेश करण्यात आलाय. देशांतर्गत दरडोई उत्पन्नाच्या आधारे ही निवड करण्यात आली आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी या यशाबद्दल दोन्ही संस्थांचं अभिनंदन केलंय. क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारी आशिया दोन हजार सव्वीसमध्ये I I T दिल्लीनं देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर एकोणसाठावं स्थान मिळवलं आहे. I I T Mumbai एकशे एकोणतीसाव्या, I I T Madras एकशे ऐंशीव्या तर I I T Kharagpur दोनशे पंधराव्या स्थानावर आहे. I I M C बँगलोरला दोनशे एकोणीस तर I I T Kanpur दोनशे बावीसावं स्थान त्यांना देण्यात आलं आहे. दिल्ली विद्यापीठाचा समावेश पहिल्या तीनशे पन्नास संस्थांमध्ये झाला आहे. यंदाच्या क्रमवारीत देशातल्या चोपन्न शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. जन आक्रोश फॉर बेटर टुमॉरो नागपूर या संस्थेचे चमू भुवनेश्वर इथं सहा ते दहा नोव्हेंबर या दरम्यान होणाऱ्या चौऱ्याऐंशीव्या इंडियन रोड काँग्रेसमध्ये सहभागासाठी आज रवाना झाली. हे सर्व सदस्य रस्ते सुरक्षा आणि अपघात नियंत्रण या विषयावर संस्थेचं कार्य देशभरातील तज्ज्ञांसमोर मांडणार आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिनाचं निमित्त साधून नुकतंच नागपूरच्या माइंड पार्क फाउंडेशन आणि ऋतुराज प्रस्तुत मन पैलतीर हा भावनिक आणि विचार प्रवर्तक कार्यक्रम साई सभागृह शंकरनगर इथं पार पडला. कार्यक्रमात मानसशास्त्रज्ञ डॉक्टर स्वाती धर्माधिकारी आणि मानस उपचार तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पानगावकर यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या मनोविश्वातील विविध पैलूंचा उलगडा केला. I C C महिला एकदिवसीय क्रमवारीत भारताच्या स्मृती मानधना आणि जेमिमा रॉड्रिग्जनं अनुक्रमे दुसऱ्या आणि दहाव्या स्थानावर झेप घेतली आहे. अष्टपैलू खेळाडूंमध्ये दीप्ती शर्मानं चौथं स्थान मिळवलंय. दरम्यान दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वॉल्वर्डनं स्मृती मानधनाला मागे टाकत अग्रस्थान ठेवलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं संशोधनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी International Centre for Cultural Studies या प्रतिष्ठित संस्थेशी सामंजस्य करार केलाय. या करारामुळे विद्यार्थ्यांना प्राचीन भारतीय इतिहास, समाजशास्त्र, दर्शनशास्त्र, धर्मशास्त्र, लोकशला माफ करा लोककला, मीडिया आणि विज्ञान यासारख्या विषयांमध्ये संशोधनाच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.